चाळीसगाव. चाळीसगाव तालुक्यात मोठ्या भक्तिमय वातावरणात ऋषीपंचमीचा उत्सव साजरा झाला. वालझेरी, पाटणादेवी आणि इतर ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यात विशेषतः संभाजीनगर, नाशिक, धुळे, जळगाव, जालना आणि महाराष्ट्राच्या विविध भागांतून आलेल्या भाविकांचा समावेश होता. या गर्दीचे उत्तम प्रकारे नियोजन करण्यात पोलिसांना यश आले. त्यामुळे कोणतीही अनुचित घटना किंवा चेन स्नॅचिंगसारखा प्रकार घडला नाही. उत्तम बंदोबस्तामुळे शांततेत पार पडला उत्सव. ऋषीपंचमीनिमित्त वालझेरी आणि पाटणादेवी येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठी गर्दी झाली होती. या गर्दीचे योग्य व्यवस्थापन करणे पोलिसांसमोर एक मोठे आव्हान होते. मात्र चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. पाटील यांनी स्वतः परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवले होते. त्यांच्या या सतर्कतेमुळे गर्दीचे उत्तम नियोजन झाले आणि भाविकांना शांततेत दर्शन घेणे शक्य झाले. भाविकांची सुरक्षा पोलिसांचं प्राधान्य. वाढत्या गर्दीमध्ये अनेकदा चोरी, चेन स्नॅचिंग यांसारख्या घटना घडण्याची शक्यता असते. पण पोलिसांच्या नियोजित बंदोबस्तामुळे अशा कोणत्याही घटनांना वाव मिळाला नाही. मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या सुरक्षिततेची काळजी घेण्यावर पोलिसांचे विशेष लक्ष होते. त्यामुळे भाविकांनी निश्चिंतपणे उत्सवाचा आनंद घेतला. या यशस्वी बंदोबस्तामुळे सर्वत्र पोलिसांच्या कामाची प्रशंसा होत आहे. ऋषीपंचमीचे महत्त्व आणि वाल्मिक ऋषींचे स्थान. भाद्रपद शुद्ध पंचमीला म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी साजरी केली जाते. या दिवशी महिला सप्तर्षींची पूजा करतात. यामागे एक महत्त्वाचा उद्देश आहे. महिलांकडून त्यांच्या दैनिक जीवनात तसेच धार्मिक विधींमध्ये नकळत घडलेल्या चुकांबद्दल प्रायश्चित्त करण्यासाठी हे व्रत केले जाते. या दिवशी महिला उपवास करतात आणि शेतातील भाज्या खाऊन हा उपवास सोडतात. या दिवशी विशेषतः वाल्मिक ऋषींचे स्मरण केले जाते. वाल्मिक ऋषी हे भारतीय संस्कृतीतील एक महान संत आणि रामायणासारख्या महाकाव्याचे निर्माते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या तपस्येमुळे आणि ज्ञानामुळे त्यांना आदिकाव्यकार असेही म्हटले जाते. ऋषीपंचमी हा दिवस ऋषीमुनींच्या त्याग आणि तपस्येचे स्मरण करण्याचा तसेच त्यांच्या शिकवणीचे आचरण करण्याचा संदेश देतो. त्यामुळे या दिवशी महिला आणि भाविकांची गर्दी जास्त असते. Gramastha live संपादक किसनराव जोर्वेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू अहिरे, चाळीसगाव.